नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आपण मागच्या वेळेस आपल्या मकाला पाणी भरलेलं होतं आणि खूप दिवस झाले आपण तिकडं त्या वावरामध्ये गेलोच नाही.
कडाकडाने जाऊया आपण. हा.
तर म्हटलं चला आता आपण मका केवढी झाली, काय झाली बघूया. तर त्यानंतर बघा इकडे ह्या दुसऱ्या मका टाकलेल्या आहे. आता ही बारीक मका आहे, तिला पाणी भरलेलं आहे. आणि गिनी गवत बघा आपलं किती कापून झालेलं आहे. बघा किती पटापट चारा संपतो. जास्त जनावर असलं की खूप चारा करावा लागतो. आणि ही मका बघा, आपल्या मका नंतर टाकली होती तरीसुद्धा बघा किती मोठाली झालेली आहे. आणि जायला रस्ता बघा कसा जंगलातून गेल्यासारखं आहे.
चला चला लवकर लवकर.
या साईडने गिन्नी गवत आहे, इकडून मका आहे.
हम्म. हम्म.
पोरं बघा कसे चाललेत मकातून. मका बघा किती उंच आणि किती भारी झाली, कारण की पाणी सारखंच भरलं जातं. पाण्याची टंचाई न पडल्यामुळं मका किंवा इतर पिकं चांगले येतात. आणि बघा आपण या मकाला पाणी भरत होतो मागच्या वेळेस, तर बघा एवढी मोठी झाली, म्हणजे शर्विल एवढी मका झाली आता शिखी, कारण की शर्विल चालाय तर दिसत नाही, झाकून जातोय शर्विल त्याच्यामध्ये. आणि तिकडं पण गिनी गवत, इकडं पण आहे, सगळ्या बाजूने गिनी गवत आहे. मग कसं वाघ येण्यासाठी कसं सगळ्या बाजूंनी कसे मोठमोठाले पिकं आहे बघा, आणि याच्यामध्येच वाघ येऊन लपून बसतात. आता बघा इथं आलोयच मकामध्ये, तर म्हटलं चला देवाच्या पाया पडून जाऊया. बघा एवढी मका झाली आपली, एकदम निर्मळ आहे, गवत वगैरे काही नाही आहे तिच्यामध्ये.
हम्म.
आणि इथं आपलं मंदिर आहे, त्याच्यामध्ये पाया पडून आपण घरी जाणार आहे. आता आपण इथं दर्शन घेऊन घरी जाऊया. बऱ्यापैकी मका झाली आपली मोठी, एवढी काही बारीक नाही राहिली, कारण की जास्त ऊन आहे त्याच्यामुळे पिकं काही लवकर वाढत नाही आहे, पण चांगली झाली नाहीपेक्षा. इथं आहे आमचं म्हसोबाचं मंदिर. आम्ही सगळे पाया पडून घरी जाणार आहे आता. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शर्विल बघा कसं पाया पडतोय.
चला वाघ लय त्याला.